shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबात मध्ये. एका तरुणाला दोन व्यक्तींनी लाकडी दांडका व लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना शनिवारी दुपारी शहरातील शीतळा माता मंदिराशेजारील होंडा पॅड्स दुकानासमोर घडली. अमन शिवकुमार श्रीमल असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यात म्हटले आहे की मी माझ्या दुचाकीवरून दिल्ली गेटहून बागडपट्टी रस्त्याने पोलीस ठाण्यात जात असताना पावसामुळे मी शीतळा माता मंदिराजवळ थांबलो होतो. तेव्हा माझा मेवणा सौरभ श्रीनिवास कौडाल व त्याच्यासोबत महेश सुभाष पेद्राम हे दोघे तिथे आले. त्यांनी मला शिवीगाळ करत तू माझ्या बहिणीला जीवे मारण्याची धमकी का दिलीस आणि तू अभिजित अर्कल याच्यावर केस का टाकलीस असे म्हणत माझ्या डोक्यावर, हातावर, खांद्यावर आणि पायावर जबर मारहाण केली असे फिर्यादीत नमूद केले. पोलिसांनी सौरभ कौडाल व महेश पेद्राम यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. दोन दुचाकीच्या धडकेत युवक जखमी झाल्याची घटना दोन जुलै रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास सावेडी येथील समर्थ शाळेसमोर घडली. समर्थ प्रभाष देहरेकर असे जखमी युवकाचे नाव आहे. त्यांनी रविवारी दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात दुचाकीस्वाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. समर्थ हे तपोवन रस्त्यावरील ओमकार टेलर्स या दुकानातील काम आटपून तो आपल्या दुचाकी एम एच सोळा सी झेड ब्याण्णव झिरो एक वरून घरी जात होता. तेव्हा समर्थ शाळेसमोर पोहोचल्यानंतर समोरून आलेल्या एका अज्ञात दुचाकीस्वाराने रॉंग साईडने येत त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की समर्थ दुचाकीसह रस्त्यावर फेकले गेले. या अपघातात ते जखमी झाले असून जिल्हा शासकीय रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आणि त्यांनी तेथे उपचार घेत असताना पोलिसांनी दिलेल्या जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास महिला पोलीस अंमलदार मरभळ करत आहेत. केडगाव येथील मोहिनीनगर परिसरात राहणाऱ्या चोवीस वर्षीय युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना रविवारी रात्री उघडकीस आली. मनोज सुभाष तरवटे असे मयत युवकाचे नाव आहे. ही घटना रविवारी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी घडली. मनोज याने राहत्या घरी गळफास लावल्याने त्याला तातडीने उपचारासाठी तेथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. या प्रकरणाची माहिती मिळताच कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे तसेच महिला पोलीस उपनिरीक्षक शीतल मुगडे यांनी घटनास्थळी भेट दिली. प्राथमिक माहितीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पोलीस अधिक तपास करीत आहेत.
महापालिकेतील तांत्रिक पदाच्या भरतीचा मार्ग मोकळा झालाय. आर्थिक अडचणीमुळे प्रशासनाने एकशे तीस पदांना कात्री लावत केवळ पंचेचाळीस तांत्रिक पदे भरण्याचा निर्णय घेतलाय. बिंदू नामबोलीसह समांतर आरक्षण निश्चित करून पदभरती प्रक्रिया सुरू करण्यासाठी महापालिकेने टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसकडे प्रस्ताव सादर केला. त्यामुळे कोणत्याही क्षणी महानगरपालिकेतील पदभरतीची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. शहरातील कल्याण रस्त्यावरील शिवाजीनगर परिसरात एका प्राध्यापकाच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सुमारे दोन लाख वीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना चार जुलै ते सहा जुलै दरम्यान घडली असून अज्ञात चोरट्यांविरुद्ध सात जुलै रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबात मध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.